कुर्डू गावातलं जे उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं असा अहवाल देखील आता बाहेर आलाय. आणि मग महत्वाचे प्रश्न जे उरतात की अजित पवारांनी जो फोन करून धमकी देण्याचा प्रकार जो केला होता तो कितपत योग्य आहे. तर आपण कायद्याच्या बाबतीत बघितलं तर त्याच्यात तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे त्यांनी जो फोन केला, एकेरी भाषा वापरली, धमकवले, ते त्यांना करता येतं की नाही, तर कायद्याप्रमाणे सेक्शन तीनशे एक्कावन्न बी एन एस कायद्याचा तो मी वाचून दाखवते की दुसऱ्या व्यक्तीला भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने धमकवणे, त्यांच्या इच्छेविरुद्ध काहीतरी करण्यास भाग पाडणे किंवा त्यांना कायदेशीररित्या जे करण्याचा अधिकार आहे ते करण्यापासून रोखणे या कृत्यांना दंड केला जातो तीनशे एक्कावन्न प्रमाणे. आणि दुसरा कायदा जो आहे तो सेक्शन एकशे बत्तीस, म्हणजे त्यांनी जर एखाद्या अधिकाऱ्याला त्याचं काम करण्यापासून डिटर केलं, इंटेंट टू डिटर असं जर असेल तर त्यांना हे दोन्ही कायद्याप्रमाणे त्यांच्यावर एफ आय आर होऊन त्यांना त्याची त्यांची शिक्षा मिळणं गरजेचं आहे. आता दुसरा मुद्दा की त्यांनी जे मदत केली ते अतिशय इलिगल गोष्टीला त्यांनी मदत केली आणि आदेश देऊन त्यांच्या पदाचा गैरवापर करून थांबवण्याचा जो प्रयत्न केला त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. आणि तिसरं म्हणजे रूल्स ऑफ बिझनेस जे सेट केलेले प्रोसिजर्स आहेत, ज्याला आपण ऑथॉरिटीची कमांडची ऑथॉरिटी म्हणतो, त्याची एक पद्धत आहे, त्यात ते रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि होम डिपार्टमेंट हे दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली येत नाही, तरी त्यांनी फोन करून जर केलं असेल तर रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे पण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होते. तर या तिन्ही गोष्टी होणं अपेक्षित आहे. त्याच्या विरुद्धची मी कंप्लेंट दिलेली आहे, काही होणार नाही ही देखील खात्री आहे. म्हणूनच मी आता प्रशांत भूषणशी बोलून त्यांच्याकडनं मी पिटिशन मागवून मी ते सोलापूरला फाईल करून अजित पवारांवर कारवाईची मागणी करणार आहे.